तरलो तरलो आता उद्धरलो गुरु कृपे हो श्री गुरु सारिकरी श्री गुरु सारिखा असता पाठीराखा.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. चला बाबा येतो. सकाळी सकाळी मस्तपैकी दर्शन झालं संत मुक्ता मातेचं. आता चाललोय पुन्हा मुंबईला. तर हा संपूर्ण रोड आहे, साधारण टू पॉईंट एट किलोमीटरचा आतमधला कच्चा रस्ता आहे हा, संत मुक्ता माताच्या मंदिरापासून मेन रोडला जाण्यासाठी. आता सकाळचे वाजलेले आहेत सहा वाजून पन्नास मिनटं. देवीचं दर्शन घेऊन आता पुन्हा चाललोय. खूप छान दर्शन झालं पहाटेचं. आणि ही गावाला आल्यानंतर निसर्गाची जी मजा खूप छान. ही डाव्या बाजूला द्राक्षाची बाग दिसते आपल्याला, आंब्याची झाडं दिसतात आहेत, गाया. सूर्योदय आता समोर होत आहे. मस्त समोर दृश्य दिसत आहे. उजव्या बाजूला कृषी पराशर आहे मनोज हाडवळे यांचं. इथं बोर्ड लागलेला आहे, पराशर कृषी व संस्कृती पर्यटन. डाव्या बाजूला आपण बघतोय ऊसाची शेती.
आणि ह्या वेल माझ्या मते डांगरच्या आहेत वाटतं. इथे कांद्याची लागवड केलेली आहे. इथं कोंबड्यांचं कोंबडी पालन मस्तपैकी. गावाला तर बंगले पण खूप छान छान केलेले आहेत. मस्तपैकी हिरवगार निसर्ग. गावाला आल्यानंतर हेच छान वाटतं. म्हणजे ही सकाळची जी थंड हवा लागते, ग्रीनरी, माइंड एकदम फ्रेश होऊन जातं. मुंबईला पूर्ण कॉन्क्रीटची जगन जंगल आपल्याला बघायला मिळतं, पण गावाला आलं की छान निसर्ग, हिरवीगार शेतं बघून मन प्रसन्न होऊन जातं. हा हा समोर इतका छान व्ह्यू आहे. सूर्योदय होत आहे आता. सूर्य आता समोर डोंगराच्या वर येतोय आणि मुंबईला असे काही दृश्य बघायला मिळतच नाही अजिबात. तर थोड्याच वेळात सूर्योदय होईल, पण पहाटेचं हे असं सुंदर व्ह्यू बघून मन एकदम रिफ्रेश होतं. मस्तपैकी थंडगार हवा लागते. इथून डांबरी रस डांबरी रस्ता आहे, पण तो जरा खराब आहे, पण ठीक आहे. आता हँडग्लोव्ज नाही घातलेत, तर हाताला एकदम असं थंड थंड लागतंय. आता समोर कॅनल दिसतो आपल्याला, कॅनलला पाणी पण भरपूर आहे.
या कॅनलमधून जे पाणी येतं ते शेतकरी मोटार पंपाच्या सहाय्याने काढून घेतात आणि शेततळी म्हणा किंवा त्याप्रमाणे शेती केली जाते. खूप सुंदर छोटे छोटे बंगले, गोशाळा आहे डाव्या बाजूला. सोनू निगमचं गाणं आठवलं, हिरवा निसर्ग या भोवतीने जीवन जगा जगा असते, मन सरगम छेडा रे जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंद व्हारे ला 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 जू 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 जू. हा, इथे रोड बऱ्यापैकी चांगला आहे. आणि आता समोर आपल्याला दिसतोय हायवे, आपण पोहोचलेलो आता हायवेला. ठीक आहे, चला तर इथे शूटिंग बंद करतो मी. धन्यवाद, जय शिवराय.